मंडळी, युट्युबर jyoti malhotra बाबत एक मोठी घडामोड समोर आली आहे. तिने पाकिस्तानी संघटनेशी मिळून देशात हेरगिरी आणि गद्दारी केल्याचं कबूल केल्याचं वृत्त हिंदी माध्यमांनी दिलंय. तिला त्यासाठी परदेशातून पैसे मिळायचे असं सांगितलं जातंय. सध्या तिच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाल्याचं देखील बोललं जातंय. यामुळे आता हेरगिरी केल्यानं भारतात कोणती शिक्षा होते, देशविरोधी कारवाई केल्यानं काय शिक्षेच्या तरतुदी आहेत, तसेच हेरगिरी म्हणजे नक्की काय आणि या jyoti malhotraचं पुढं काय होणार, सगळं सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. तर मिळालेल्या माहितीनुसार jyoti malhotra या हिस्सारमधील युट्यूबरने पाकिस्तानला जाऊन भारत विरोधी कारवाया करून काही गोष्टींची माहिती दिल्याने तिचा पाय अजून खोलात गेलेला आहे. आता विशेष म्हणजे भारतात हेरगिरी केल्याचा गुन्हा गंभीर मानला जातो, कारण तुम्ही थेट पाकिस्तानातील किंवा भारत विरोधी कोणत्याही व्यक्तीला माहिती पुरवता तेव्हा भारताकडून त्याच्या विरुद्ध हेरगिरी केल्याचा आरोप सिद्ध करून गुन्हा हा नोंदवला जातो. असं केल्याने भारताच्या सार्वभौमत्व आणि अखंडतेला धक्का पोहोचतो. म्हणजे भारतीय कायद्यांमध्ये हेरगिरीशी संबंधित गुन्ह्यांसाठी कठोर तरतुदी आहेत, ज्यात प्रामुख्यानं अधिकृत गुपिते कायदा एकोणीसशे तेवीस आणि भारतीय न्याय संहिता बी एन एस दोन हजार तेवीस यांचा समावेश आहे. हरियाणातील युट्यूबर jyoti malhotraच्या अलीकडेच झालेल्या अटकेमुळे हा मुद्दा पुन्हा चर्चेत आलाय. आता हेरगिरीसाठी कोणती शिक्षा दिली जाऊ शकते आणि भारतीय कायदा याबद्दल काय म्हणतो ते पण आता आपण जाणून घेऊयात. तर भारतात हेरगिरी केल्याबद्दल सदर व्यक्तीवर कलम तीन अंतर्गत गुन्हा नोंद करून शिक्षा दिली जाते. मंडळी, या कलमात संरक्षण आणि गोपनीय माहितीशी संबंधित हेरगिरीचा मंडळी समावेश आहे. जर एखाद्या व्यक्तीने देशाच्या सुरक्षेशी संबंधित माहिती जसे की आर्मी वगैरेशी रिलेटेड योजना, शस्त्रे किंवा संरक्षण स्थाने परदेशी एजंट किंवा शत्रू राष्ट्राला दिली तर त्याला चौदा वर्षापर्यंत तुरुंगवासाची शिक्षा ही होऊ शकते. मंडळी, पुढचं कलम आहे ते चार, यात परदेशी एजंटांशी अनधिकृत संपर्क साधल्यास दोन वर्षापर्यंत शिक्षेची तरतूद आहे. आता त्यानंतर कलम पाच मध्ये शत्रूला गोपनीय माहिती लीक करणे किंवा देणे यासाठी तीन वर्षापर्यंतची कारावासाची शिक्षा होऊ शकते. त्यानंतर कलम दहा नुसार काही प्रकरणात कमी गंभीर हेरगिरीच्या कारवायांसाठी तीन वर्षाची शिक्षा किंवा दंड होऊ शकतो. तसंच पुढे भारतीय न्यायिक संहिता बी एन एस दोन हजार तेवीस कलम एकशे बावन्न नुसार भारताच्या सार्वभौमत्वाला, एकतेला किंवा अखंडतेला धोका निर्माण करणाऱ्याला मृत्यूदंड किंवा जन्मठेपेची शिक्षा ही असू शकते. जर एखादी व्यक्ती देशाविरुद्ध युद्ध करण्यात किंवा लष्करी माहिती सामायिक करण्यात सहभागी असेल तर त्याला मृत्यूदंड किंवा जन्मठेपेची शिक्षा ही होऊ शकते. पूर्वी हेरगिरीशी संबंधित गुन्ह्यासाठी कलम एकशे एकवीस म्हणजे देशाविरुद्ध युद्ध पुकारणे आणि I P C मधील इतर कलमे लागू होती. आता या तरतुदी बी एन एस मध्ये म्हणजे आता भारतीय न्याय संहितेत समाविष्ट केल्या गेल्या आहेत. अलीकडेच हरियाणा आणि पंजाबमध्ये एक हेरगिरी रॅकेटचा पर्दाफाश करण्यात आला, ज्यामध्ये सहा जणांना अटक करण्यात आली. आता यामध्ये हिसारमधील युट्यूबर jyoti malhotra यांचा समावेश आहे. मंडळी, ज्यावर पाकिस्तानसाठी हेरगिरी करण्याचा आरोप आहे, ज्योतीवर अधिकृत गुप्तहेर कायद्याच्या कलम तीन, चार आणि पाच अंतर्गत गुन्हा दाखल तिच्यावर करण्यात आलाय. दरम्यान मंडळी, ही शिक्षा कशी ठरवली जाते ते पण पाहूयात. सर्वप्रथम गुन्ह्याची गंभीरता जर असेल तर हेरगिरीने देशाच्या सुरक्षेला गंभीर धोका निर्माण केला सुद्धा असेल तर शिक्षा अधिक कठोर असेल. यात न्यायालयात सादर केलेले पुरावे जसे की संदेश, कॉल रेकॉर्ड किंवा आर्थिक व्यवहार असे घटक शिक्षेवर हे परिणाम करत असतात. आणि जर हेरगिरी हे जाणून बुजून केलेली असेल तर किंवा आरोपीचा गुन्हेगारी इतिहास सुद्धा असेल तर शिक्षा ही अधिक कठोर असते किंवा ती वाढू सुद्धा शकते.
आता या सगळ्या कायदेशीर प्रक्रिया कोण करतं ते पण पाहूयात. तर मंडळी, भारतातील हेरगिरी प्रकरणासाठी कायदेशीर प्रक्रिया अत्यंत कडक आणि पद्धतशीर आहे. हेरगिरी हा दखलपात्र गुन्हा असल्याने पोलीस वॉरंटशिवाय मंडळी अटक करू शकतात. तपास प्रक्रियेत सुद्धा राष्ट्रीय तपास संस्था एन I A, संशोधन आणि विश्लेषण शाखा रॉ आणि गुप्तचर ब्युरो I बी सारख्या गुप्तचर संस्थांचा यात समावेश असतो किंवा असूही शकतो, जे पुराव्यांचे सखोल विश्लेषण करतात. जलद न्याय करण्यासाठी असे खटले अनेकदा जलद गती न्यायालयात हे मंडळी चालवले जातात. जर आरोपीला दोषी ठरवण्यात आलं तर तो किंवा ती उच्च न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालयात अपील ही दाखल करू शकते. याची प्रक्रिया होण्यासाठी सरासरी वीस महिने हे लागू शकतात. मंडळी, jyoti malhotra हिने दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस या कालावधीत सुलतानगंजला भेट दिल्याचे व्हिडिओ अनेक उपलब्ध आहेत. यात तिने आपल्या प्रेक्षकांना सुलतानगंजपासून देवघरपर्यंत कावड यात्रा देखील दाखवली होती. तसेच ज्योती एवढ्यावरच थांबली नाहीये, तर सुलतानगंज घाट, बाजार आणि रेस्टॉरंटच्या आसपास फिरतानाचे व्हिडिओ देखील तिने केलेले आहेत. या व्हिडिओ ज्योतीने ज्या नागरिकांशी संवाद साधलेला आहे त्यांची माहिती पोलिसांनी घेण्यास आता मंडळी सुरुवात केली. ज्योतीचा भागलपूरमधील सुलतानगंजमधील एक व्हिडिओ सुद्धा समोर येताच भागपूरचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक हृदयकांत यांनी स्थानिक पोलिसांचे एक पथक तयार करून आता तिचा तपास सुरू केलेला आहे. पथकाने अजय गैवीनाथ धाम मंदिराची सुरक्षा व्यवस्थेचे ऑडिट करत त्यात वाढ केलेली आहे. सीसीटीव्ही फुटेज तपासले मंडळी जात आहे. सुरक्षा व्यवस्थेत काही सुधारणा देखील केलेल्या आहेत. यातच ज्योतीने ज्या भागात किंवा ज्या गावात व्हिडिओ केले तिथल्या हालचालींवर देखील लक्ष ठेवले जात आहे. अगदी नेपाळ, गुवाहाटी रस्त्याने किंवा रेल्वे मार्गाने ज्योतीने प्रवास केलाय याचा शोध आता पोलीस घेत आहेत. तिच्या चौकशी दरम्यान तिच्या स्मार्टफोन आणि लॅपटॉपची डिजिटल फॉरेन्सिक तपासणी सुद्धा करण्यात आलेली आहे. तिच्या क्लाउड स्टोरेजमध्ये बीएसएफच्या हालचाली, रडार लोकेशन आणि उच्च सुरक्षा क्षेत्रे दर्शविणारे अनेक व्हिडिओ मंडळी सापडलेले आहेत. त्याचवेळी तिच्या कॉल डिटेल रेकॉर्डवरून असं दिसून आलंय की ज्योती एका आंतरराष्ट्रीय नंबर आणि दिल्लीतील पाकिस्तानी उच्चायुक्तालयाशी सतत संपर्कात होती. याशिवाय ती भारतातून हद्दपार झालेल्या पाकिस्तान उच्चायोगातील कर्मचारी दानिशशी संबंधित बनावट प्रोफाईल असलेल्या चॅट्स आणि ग्रुप्समध्येही सहभागी होती. तिच्या व्हिडिओच्या मेटा डेटावरून असं दिसून येतंय की अनेक रेकॉर्डिंग पाकिस्तानमधील अशा ठिकाणी घडलेले आहेत जिथे सामान्य लोकांना प्रवेश सुद्धा नाहीये. ज्योतीचे जीमेल अकाउंट पाकिस्तानी I P वरून अनेक वेळा लॉग इन केल्याचंही समोर आलेलं आहे. मंडळी, ज्योती तिच्या युट्यूब चॅनलवर अपलोड केलेला संशयास्पद प्रवास, परदेशी संपर्क आणि संवेदनशील व्हिडिओमुळे अनेक महिने गुप्तचर संस्थांच्या रडारवर होती. डिजिटल फॉरेन्सिक तपासणी तिच्या परदेश दौऱ्याचे तसेच पठाणकोट, नाथुला पास आणि अरुणाचलच्या सीमावर्ती भागात संशयास्पद हालचालींचे तिचे भरपूर पुरावे सापडलेले आहेत. मंडळी, ज्योती शर्माने केलेली भारताविरुद्धची हेरगिरी हा एक मोठा गुन्हा आहे. त्यामुळे भारत सरकार तिच्या विरुद्ध कठोर पावले उचलेल असं सांगितलं जातंय. दरम्यान पाकिस्तान जे सायबर हल्ले करते त्यासाठीही भारत सरकारने भारतीयांना काळजी घ्यायला लावलेली आहे. ज्योतीचा गुन्हा सिद्ध झाला तर तिला कोणती शिक्षा मिळायला हवी असं तुम्हाला वाटतंय? मंडळी, आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. तसेच vishaych bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहताय तर vishaych bhari F B या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.